नमस्कार, मी Atish Gaikwad, स्वागत आहे तुमचं अलिबाग मुरुड मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, तुम्ही आजच्या विषयाचं टायटल वाचत असेल की बत्तीस रायगड लोकसभा मतदारसंघातून इंडिया आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांना सध्या आघाडी मिळताना दिसते, असं एक एबीपी माझा सर्वेच्या व्हिडिओमधून समोर आलेला आहे. तर मित्रांनो, तो व्हिडिओ पहिल्यांदा तुमच्या स्क्रीनवर तुम्ही बघू शकता.
पुन्हा एकदा सुनील तटकरे आणि अनंत गीते ही लढाई रायगडमध्ये पाहायला मिळणार आहे. लढत चुरशीची असणार आहे आणि आत्ता मात्र चित्र काहीसं बदलताना दिसते, जी महायुतीसाठी काहीशी डोकेदुखी असू शकते, कारण अनंत गीते यांना या मतदारसंघामध्ये आघाडी मिळताना दिसते. प्रचंड लांब लचक असणारा अलिबागपासून गुहागर पर्यंतचा हा मतदारसंघ आहे.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलं की एबीपी माझावर हा व्हिडिओ तुम्ही ऐकला असेल, मी सुद्धा ऐकलेला आहे. सोळा एप्रिल तुम्ही बघू शकता व्हिडिओ. तर मित्रांनो, खऱ्या अर्थाने बत्तीस रायगड लोकसभामध्ये सध्या महायुतीचे उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप आणि शिंदे गट असे महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे आहेत. आणि इंडिया आघाडीमधून मित्रांनो शेतकरी कामगार पक्ष, त्यानंतर ठाकरे गट, त्याच्यानंतर काँग्रेस, त्याच्यानंतर राष्ट्रवादी, शरद पवार गट असे पक्ष मित्रांनो सोबत आहेत आणि त्याचे उमेदवार हे अनंत गीते आहेत. हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. दोन हजार एकोणीसमध्ये अनंत गीते यांचा सुनील तटकरे यांनी शेतकरी कामगार पक्षाच्या मदतीने पराभव केलेला होता आणि त्याच्यानंतर ह्या वर्षी सुद्धा सुनील तटकरे आणि अनंत गीते असंच गणित आपल्याला पाहायला मिळत आहे. परंतु दोन हजार एकोणीसमध्ये शेतकरी कामगार पक्ष आणि राष्ट्रवादी सोबत घेऊन सुनील तटकरे लढलेले होते, परंतु ह्या दोन हजार चोवीसमध्ये ते भाजप आणि शिंदे गट, शिवसेना यांना घेऊन सोबत लढत आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीचं हे गणित आहे आणि एकंदरीतच अशा पद्धतीने एबीपी माझाच्या ह्या व्हिडिओच्या नुसार मतदारांचा कौल हा निश्चितच अनंत गीते यांच्या बाजूने जाताना दिसत आहे. ज्यावेळेला आपण राजकारणामध्ये मोठमोठे बदल करतो त्याच्यामुळे निश्चितच त्याचा फटका संबंधित जो कोणी नेता असतो याला वारंवार बसत आलेला आहे. हे राजकारणाच्या इतिहासामध्ये आपण वारंवार पाहिलेलं आहे. तरीसुद्धा अशा पद्धतीचा प्रयोग हा सुनील तटकरे यांनी दोन हजार चोवीसमध्ये केलेला आहे. जुलै महिन्यामध्ये ते भारतीय जनता पार्टी आणि शिंदे सरकारमध्ये सामील झालेले होते आणि त्याच्यानंतर मित्रांनो लो-, लोकसभेच्या देशामध्ये निवडणुका लागलेल्या आहेत आणि बत्तीस रायगडमधून हे महायुतीचे उमेदवार म्हणून सुनील तटकरे हे असणार आहेत. आणि अशा पद्धतीने ज्यावेळेला ही जागा ते स्टँडिंग खासदार असल्याकारणाने त्यांनाच मिळावी यासाठी त्यांनी प्रयत्न केले, धैर्यशील दादा इच्छुक होते. परंतु आता मात्र मित्रांनो अशा पद्धतीच्या काही बाबी समोर येताना आपण चॅनेलच्या माध्यमातून पाहत आहोत. कारण की जर आपण पाहिलं तर सुनील तटकरे हे नेहमी भारतीय जनता पार्टीच्या विरोधात, शिवसेनेच्या विरोधात लढलेले आहेत आणि आज ते का एकत्र आले? ते जरी नेते एकत्र आले आलेले असतील तरी स्थानिक पातळीवरचा जो मतदार आहे तो ही गोष्ट मान्य करायला तयार आहे का? ही गोष्ट आपल्याला मित्रांनो चार जूनलाच कळेल, कारण की सात मे रोजी बत्तीस रायगड मत मतदारसंघातील मतदान आहे आणि या मतदानाच्या नंतर चार जूनला मतमोजणी आहे. त्याच्यानंतर आपल्याला समजेलच की सुनील तटकरे यांनी घेतलेला हा निर्णय कितपत योग्य आहे. परंतु अशा पद्धतीने मेनस्ट्रीम मीडियाच्या माध्यमातून जर आता बत्तीस रायगड लोकसभा मतदारसंघ जिंकण्यासाठी अनंत गीते यांना जास्तच पसंती जनतेतून दिसत आहे, अशा पद्धतीचे व्हिडिओ आल्याच्या नंतर निश्चितच सुनील तटकरे यांची कुठंतरी निश्चितच डोकेदुखी वाढणार आहे, त्याच्याबद्दल काही दुमत असायला नको आहे. हा एक व्हिडिओ माझ्या समोर आला आणि त्याच्यावर थोडंफार मा मी माझ्या बाबतीत विश्लेषण करावं असं मला वाटलं. याच्यामध्ये मित्रांनो जास्त काही सांगायचं नाही आहे, परंतु एकंदरीतच जर आपण पाहिलं तर सुनील तटकरे यांच्या विरोधात प्रचार करताना सुद्धा आमदार शेकाप आमदार जयंत पाटील, नंतर अनंत गीते यांनी वारंवार सांगितलेलं आहे की मुस्लिम मतदार हा पूर्णपणे तटकरेंना मतदान करणार नाही, कारण का मुस्लिम मतदार हा नेहमीच जे भारतीय जनता पार्टी आहे हिंदूंना समर्थन करताना पार्टी म्हणून त्याच्यापासून लांब राहत असते, त्यांना कधीही त्यांच्या उमेदवाराला किंवा त्यांच्या पार्टीला मतदान करत नसते. आज आपण जर बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हा नेहमीच मुस्लिमांच्या सोबत असलेले पार्टी म्हणून एवढ्या वर्ष हे सुनील तटकरे यांच्यासोबत मुस्लिम मतदार होते, अशा पद्धतीचं एकंदरीत गणित होतं असं वारंवार अनंत गीते आणि जयंतभाई सांगत आहेत. आणि त्याचा फटका कदाचित सुनील तटकरे यांना ह्या सर्वेच्या माध्यमातून बसताना दिसतोय, याचा हा एकंदरीत उदाहरण आहे. कारण की तशा पद्धतीच्या ज्यावेळेला प्रचाराला अनंत गीते आणि जयंतभाई यांनी सुरुवात केली त्यावेळेला सुनील तटकरे यांना नाईलाजास्तव संपूर्ण त्यांच्या बत्तीस रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये अल्पसंख्याक मुस्लिमांचे मेळावे घ्यायला लागले. मित्रांनो, याचा अर्थ एकंदरीत सुनील तटकरे यांना सुद्धा धाकधुकी आहे, त्यांना सुद्धा माहिती आहे की आपण ज्या भारतीय जनता पार्टीच्या सोबत यंदा लढत आहोत त्या भारतीय जनता पार्टीला सहसा मुस्लिम मतदार मतदान करत नाही. आणि अशा पद्धतीचा हा सर्वे एबीपी माझातून आल्याच्या नंतर आणि सुनील तटकरे यांनी हा पाहिल्याच्या नंतर त्यांची डोकेदुखी वाढेल आणि जर काही अशाच पद्धतीने जर परिस्थिती राहिली एबीपी माझ्याच्या म्हणण्यानुसार तर त्याचा फटका हा चार जूनला नक्कीच हा सुनील तटकरे यांना बसू शकतो. तर मित्रांनो, अशा पद्धतीने एक छोटासा व्हिडिओ बनवला, कारण की जर आपण पाहिलं तर सध्या जे लोकांचा जो कल आहे लोकांचा जो कल आहे तो सध्या अनंत गीते यांच्या बाजूने आहे, एकंदरीत असंच चित्र आहे. कारण की ज्यावेळेला आपण वारंवार निर्णय बदलतो त्यावेळेला अशा पद्धतीचे ज्या काही धोके आहेत ते आपल्याला मिळतच असतात. म्हणून सुनील तटकरे यांनी दरवेळेला राजकारणामध्ये नवीन नवीन प्रयोग केलेले आहेत आणि ते यशस्वीसुद्धा झालेले आहेत. आता सुद्धा त्यांनी दोन हजार चोवीसला नवीन प्रयोग केलेला आहे. जनता त्याला कशा पद्धतीने उत्तर देते देव जाणो, परंतु अशा पद्धतीच्या सर्वेनुसार तरी सुनील तटकरे कुठंतरी पिछाडीवर असताना आपल्याला दिसत आहे आणि त्याचा फटका कदाचित सुनील तटकरे यांना बसू शकतो. तर मित्रांनो, येणारा कालच कालच ठरवेल, कारण की हे सर्वे आणि अशा पद्धतीच्या बातम्या ह्या निवडणुकाच्या तोंडावर येतच असतात. परंतु एक मेनस्ट्रीम मीडियाच्या माध्यमातून एवढी मोठी बातमी ज्यावेळेला समोर जाते त्यावेळेला निश्चितच सर्वसामान्य स्तरावरील जे मतदार असतात, जे लोक असतात, त्यांना कुठंतरी त्याच्या जीवनावर त्याचा परिणाम पडतो आणि त्याचे पडसाद हे समोरच्याला निवडणुकांमध्ये भोगावे लागतात. मित्रांनो, एक छोटीशी बातमी बनवली जी तुम्हाला योग्य वाटली तर बघा, परंतु अशा पद्धतीने एकंदरीत हे हे चित्र एबीपी माझाने निर्माण करून बत्तीस रायगड लोकसभा मतदारांना आणि विरोधकांना संभ्रमात टाकलेला आहे, सत्ताधाऱ्यांना संभ्रमात टाकलेला आहे, असंच याच्यावरून एक एक मत काढता येऊ शकतं आणि हे माझं वैयक्तिक मत आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने एक छोटासा व्हिडिओ मित्रांनो बनवला. याच्यामध्ये जास्त काही सांगायची आवश्यकता नाही वाटत नाही. तुम्हाला व्हिडिओ तुम्ही स्वतः ऑन स्क्रीन दाखवलेलाच आहे. आता तुम्हीच विचार करा, अनंत गीते यांना सध्या पोषक वातावरण आहे अशा पद्धतीने त्या व्हिडिओच्या माध्यमातून, एबीच्या माध्यमातून दिसतंय. परंतु चार जूनलाच आपल्याला समजेल की नक्की अनंत गीते गीते जिंकतायत की सुनील तटकरे जिंकतात. त्याच्यामुळे हा एक छोटासा व्हिडिओ बनवला. हा काय माझा ओपिनियन पोल नव्हता आणि अशा पद्धतीचे ओपिनियन पोल आपण आचारसंहिता चालू असताना बनवू शकत नाही. हा एबीपी माझाचा सर्वे होता, तो त्या सर्वेवर आपण फक्त आपण आपलं एक राजकीय मत मांडलं. असाच हा एक व्हिडिओ तुमच्यासाठी नवीन पूर्ण व्हिडिओ बनवला. इथेच थांबतो. जर का मला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.